नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत हॉटेलपेक्षा टेस्टी bheja masala fry बनवणार आहे. या पद्धतीने केलेला bheja masala fry तुम्ही एकदा खाल तर हॉटेलचं खाणं विसरून जाल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी दोन भेजा घेतलेले आहेत. हे बकऱ्याचे भेजा आहेत. स्वच्छ धुवून यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे तेलामध्ये मिक्स करून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर यामध्ये दोन्हीही भेजा घालून साधारण एक ते दोन मिनिट आपण तेलावरती परतून घेणार आहे. तेलावरती परतल्यामुळे याचा वास येत नाही. बघा, तेलावरती परतले परतून झालेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक शिट्टी घ्यायची आहे आणि कुकर थंड व्हायला ठेवायचा आहे. यासाठी आता पावडर मसाल्यामध्ये एक चमचा धने आणि गरम मसाला पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मटन मसाला, एक चमचा घरगुती साठवणीचा काळा मसाला, एक चम अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता इथं एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, तीन चार तमालपत्र, एक मसाला विलायची, तीन चार लवंगा, तीन चार दालचिनीचे तुकडे आणि तीन चार मिरे घेतलेले आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा भेजा आपला इथं शिजलेला आहे. एका शिट्टीमध्ये हा भेजा अगदी पटकन शिजला जातो. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, इथं शिजलेला भेजा आपण चमच्याच्या साह्याने बारीक पीसमध्ये कट करूया. तुम्हाला हवे असतील तसे मोठे बारीक पीस करू शकता. बघा, इथं अगदी बारीक पीसमध्ये इथं मी भेजा कट करत आहे. सर्व दोन्हीही भेजा इथं मी बारीक कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाले घातले की थोडंसं परतायचं आणि लगेच आपण कांदा घालायचा आहे, कारण खडा मसाला लगेच करपू शकतो. आणि कांद्याचा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतायचा आहे. कांद्याचा कलर बदललेला आहे. आता यामध्ये टोमॅटो आणि मिरची घालून हेही आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये अर् एक चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. आता हेही आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, तेल मसाल्याला सुटलेलं आहे. आता यामध्ये घेतलेले सर्व पावडर मसाले घालून घेऊया आणि तेलावरती परतायचे आहेत. पावडर मसाले लगेच करपतात, यामुळे यामध्ये मी दोन टेबलस्पून पाणी घालणार आहे.
बघा, पाणी घातल्यानंतर आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बघा, इथं व्यवस्थित मसाला परतलेला आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला भेजा घालून घेऊया आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता व्यवस्थित भेजा परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपण पुन्हा व्यवस्थित परतायचं आहे. कोथिंबीर या स्टेजला घातल्यामुळे कोथिंबीरीची टेस्ट अगदी मस्त भेजामध्ये येते आणि लो गॅसवरती आपल्याला साधारण एक ते दोन मिनिट हा असंच गॅसवरती ठेवायचा आहे. गॅसवर आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा चमचमीत आपला इथं bheja fry तयार झालेला आहे. तयार bheja fry आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या आषाढ महिन्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही bheja fry नक्की करून पहा. खूप छान टेस्टी बनतो आणि बनवायलाही खूप वेळ लागत नाही. घरगुती साहित्यामध्येच तयार होतो. एकदा या पद्धतीने केलेला bheja masala fry तुम्ही खाल तर हॉटेलचं खाणं विसरून जाल. अतिशय टेस्टी अप्रतिम असा आपला इथं bheja masala fry तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो. Thank you.